अरे मित्रांनो, ते वेळेचं काय इंजिनिअरिंग असेल
नाही येत का रे?
भाऊ,
गोळी नाही येत का? का बरं?
खतरनाक आहे.
तिकडे तर काहीतरी उजेड असतात.
अरे बापरे, चढायला माहिती ते वरती हात पकडता येत नाही, वरती पकडलं डोक्याला लागते. बापरे, या साईडला लागायची आता घामाने भिजलो.
आता बघा, लक्ष घ्या, दोन्ही सळ्या पकडा. हां.
जय जिजाऊ, जय छत्रपती शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आत्ता आपण आहोत नारायणगावला. साधारण सकाळचे 6 वाजलेत. 4 वाजता आपण तळेगाववरनं नारायणगावला आलो. एक 2 तास लागले असतील आपल्याला इथपर्यंत यायला. आज आपण नाशिक जिल्ह्यातील किल्ले घरगड आणि किल्ले कावनाई यांना भेट देणार आहोत. प्रथम आपण जाणार आहोत किल्ले घरगडला, अर्थात गडगड किल्ल्याला भेट देण्यासाठी. तर चला.
साकूर फाटा.
Continue for 6 kilometers.
तर मित्रांनो, आपण आता गडगडा किल्ल्याच्या बेसला येऊन पोहोचलोय. तर समोर गाडी पार्किंग आहे आणि याच्या समोर हा फोर्ट गडगडा, यालाच घरगड देखील म्हणतात. त्याचं बेस विलेज जर बोललं तर ही खाली गड सांगवी दिसते ते तिथपासून वरती याला कच्चा रस्ताच आहे. समोर पहिली गाडी तिथं पार्क केली आहे. तिथनं पुढे आलं का ते मारुती मंदिर आहे, नंतर दत्त मंदिर आहे. त्याच्यानंतर या पायरी मार्गाने वरती आलं तिथं आहे भवानी मातेचं मंदिर आहे का, हे आहे भवानी मातेचं मंदिर. सुंदर अशी मूर्ती आहे आणि आपल्याला जायचं आहे ह्या मंदिराच्या बरोबर उजव्या साईडनी किल्ल्यावरती. पण छान आहे, मंदिरापासून हा इथपर्यंत रस्ता आहे, हा जी पायवाट आहे ती थंड अशा सावलीमधून आहे. समोर त्या देवीच्या मंदिरापासून जर वरती आलं थोडी चढून चढून एक 5-10 मिनिटाच्या अंतरावरती इथे एक मंदिर आहे.
तिकडे ते मुसल्लाची वाट.
आणि हे मंदिर आहे गणपतीचं. गणपती बाप्पा मोरया. तर मंदिराच्या बरोबर उजव्या साईडनीच किल्ल्याकडे जायला पायरी वाट आहे. हा पायरी मार्ग आहे. या पायरी मार्गानेच आपल्याला आता वर जायचं आहे. तर चला बरं, चला चला, एक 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 जण आता चाललेत वरती. मित्रांनो पाहिलं का, समोर तिथे गाडी पार्किंग आहे. तिथून आपण मारुती मंदिरात आलो, नंतर दत्त मंदिरात आलो, त्याच्यानंतर भवानी मातेच्या मंदिरात आलो. तिथपासून इथे खाली गणपती मंदिर आहे आणि गणपती मंदिरापासून हा जो पायरी मार्ग चालू होतोय तो शेवटपर्यंत समोर दिसतंय मंदिर, त्या मंदिरापर्यंत आहे. तर चला आता जायचं वरती. बाकी गेले सगळे, आता आता आपल्याला पण गेलं पाहिजे. मंदिराच्या अलीकडे ज्या रेलिंग लावलेल्या पायऱ्या आहेत त्याच्या उजव्या बाजूने जर आपण किल्ल्याच्या कडेकडे जर आलं तर इथपर्यंत येऊन पोचतो. समोर हे आहे शंकराचं मंदिर. मंदिर म्हणण्यापेक्षा ते पिंड आहे, शंकराचे पिंड आहे. चला जाऊया वरती आता. हर हर महादेव. मित्र वरती आल्यावरती ती समोर आहे ती शंकराची पिंड आहे, ते समोर हा नंदी आहे, समोर दिसतो हा गडगडा किल्ला आहे का नाही. इथून दिसणारं मात्र त्याचं रूप खूप सुंदर आहे आणि इथून आजूबाजूला दिसणारा प्रदेश देखील एवढा भारी आहे, है का नाही, एकदम खतरनाक. इकडे आहे अंजनेरी किल्ला, दुर्ग भंडार आहे, परत हरिहर किल्ला आहे, है का नाही. समोर आपण शंकराचं मंदिर पाहिलं, तिथपासून झालं तर पुन्हा पुन्हा पायरी मार्गापाशी येतो. आता जायचं आपल्याला इथून वरती. चला.
मी प्रमोद आयरे. गड किल्ल्यांचं मी भटकंती नेहमी करतो आणि सगळ्या किल्ल्यांची मला फोटोग्राफी, निसर्गाची फोटोग्राफी करण्याचा मला छंद आहे.
आणि बाकी त्यांच्याबरोबरची सगळी मंडळी आहे. चला, आमचं नशीब की तुम्ही भेटला तिथे. असेच पुन्हा काहीतरी कुठल्या तरी वळणावरती भेटू सह्याद्रीमध्ये.
नक्की नक्की.
तुमच्या चॅनलचं नाव काय?
मित्रांनो, सह्याद्रीमध्ये किल्ल्याची भटकंती करताना प्रथमच आपल्याला प्रमोद आयरे सर भेटले की ज्यांचं सह्याद्रीच्या भटक्यांमध्ये नाव आदराने घेतलं जातं. त्यांच्याशी आपल्याला चार गोष्टी बोलता आल्या, समजून घेता आल्या, हे आपण आपलं भाग्य समजतो. त्याबद्दल त्यांचे आभार मानावे, धन्यवाद मानावे तेवढे कमीच. समोर जर आपण पायरी मार्गाने आलं, इथे समोर भवानी मातेचं मंदिर आहे. भवानी मातेचं मंदिरापाशी दर्शन जर घेतलं की ह्या बाजूनेच वरती जो जे खिळे रवलेत, गज रवले, त्या गज रवले त्या पायरी मार्ग तर राहिला नाही म्हणा तिथे. आता त्या मार्गाने आपल्याला वर जायचं आहे. तर चला निघूया आता वरती. इथं मात्र वाकूनच यावं लागतंय. जरे अशोक चालूच येते. हा ना, मी कसा बसायचा आता हिच्या काळात? हा, उलटा आलो का रे? अरे बापरे, हे जे गज रवलेत ना,
हो, माझा व्हिडिओ घ्या, चला आलो मी.
हे गजाच्या मार्गाने आपल्याला जायचं वरती.
येऊ का?
चला आता या अशोक चाललाय वरती, त्याच्यानंतर आपण जाऊ. पाहिलं, एकदम स्ट्रेट आहे. पाहिलं का मित्रांनो, ते मंदिराच्या उजव्या साईडने आपण ह्या सगळ्यांच्या आधाराने इथपर्यंत येतो. पूर्वीच्या काळी मला वाटतं इथं पायरी मार्ग असेल, कारण ही पायरी मार्गाच्या छोट्या छोट्या खुणा दिसतात इथं पायऱ्या आहेत, इथून वरती पण पायऱ्या आहेत. मात्र इंग्रजांच्या काळामध्ये गडकिल्ल्यांवरती कोणी लपून राहू नये म्हणून त्यांचा उद्योग, त्यांनी ह्या गडाच्या पायऱ्या सुरुंग लावून फोडल्यात. आज देखील आपल्याला इथे सुरुंग लावल्याच्या खुणा दिसतात. आणि ह्या पायऱ्या चढून आल्यावरती समोर हे किल्ल्याचं प्रवेशद्वार. आज देखील दोन्ही बाजूचे बांधकाम चांगल्या स्थितीत आहे, मात्र वरची कमान पडलेली, ढासळलेली आहे. दोन्ही साईडला एक देवडं दिसतात, इकडे एक देवडी आहे, इकडे ह्या साईडला एक देवडी आहे. इथे दरवाजा लॉक करण्याची जागा आहे.
इथपर्यंत आलो ना, एक डाव्या साईडला रस्ता तो आणि उजव्या साईडला. पहिलं उजव्या बाजूला जाऊन पाहू काय पाहायला भेटते इथे.
काय इथं खाली
ते मागाशी आपण गेलो ते शंकराचं मंदिर आहे. आपल्या गुहा काय सापडली नव्हती, परंतु गुहेसाठी हा समोरून खालनं जो पायवाट आहे त्या पायवाटेने पलीकडे जायचं, बरोबर. सोंड दिसते, सोंडीच्या खाली. चला खाली उतरलं जाऊया तिकडे. त्याच्या आधी
त्याच्या अगोदर गड एक्सप्लोअर करूया.
गड एक्सप्लोअर करूया. चल.
तर असा हा सुंदर गड आहे. या गडाचा मुख्यतः वापर हा टेहळणीसाठी वापर केला जात होता. या गडाला गडगडा किल्ला, गदगदा किल्ला आणि त्याबरोबर घनगड असंही म्हणतात. या गडावर तुम्ही आला तर तुम्हाला भरपूर प्रकारचे टाके दिसतील. हे त्यातलं पहिलं टाकं. पाणी वापरण्याजोगं राहिलं नाहीये, पण तुम्ही बघत असणार इथं मधमाशा खूप दिसत आहेत.
या ठिकाणी किल्ल्यावरची मला वाटतं सगळ्यात मोठी वास्तू असू शकते इथे, कारण बांधकाम आता बऱ्यापैकी शाबूत आहे. त्याच्या बाजूला देखील अजून देखील बांधकाम आहे. किल्ल्यावरती गवत मात्र भरपूर आहे, कारण की किल्ल्यावरती वर्दळ अशी जास्त नाही आहे. छोटेखानी किल्ला आहे. दोन बांधकाम पाहून पुढे जर आलं तरी इथे देखील बांधकामाचे अवशेष आपल्याला दिसतात. हे मात्र बांधकाम भरपूर मोठे आहे, समोरपर्यंत आहे. आणि इथे मात्र ह्या टाक्यांमधलं पाणी बिलकुल देखील वापरण्याजोगं नाही आहे, पूर्ण हिरवट आहे. पहिले समोर दिसणारी सह्याद्रीची रेंज कसली भन्नाट आहे ना, खतरनाक आहे. आपण जे पाण्याची टाकी पाहून जर पुढे जर आलो ना तर पलीकडल्या साईडून परत ह्या साईडला येतो. तिथे हा बुरुंज आहे. बुरुंजाचं बांधकाम अजून देखील खालच्या साईडला तसं शाबूत दिसतंय. आणि जी दुसरी पायवाट येते किल्ल्यावरती येणारी, ते समोरची दिसते धार, त्या धारेने वरती येत. आता लोकं चाललेत खाली. ते खाली सिमेंटचा रस्ता आहे, जवळजवळ तिथपर्यंत रस्ता आलेला आहे, रोड आलेला आहे, तिथपर्यंत गाडी येऊ शकते. या साईडने आपल्याला जायचं आहे पुन्हा रिटर्न ज्या ठिकाणून आपण ज्या सळीनी वरती आलतो, त्या सळ्या ठोकल्या आहेत, ज्या कड्याने वरती आलतो तिथपर्यंत जायचं आहे. पाहिलं का मित्रांनो, वरतून दिसणार मात्र दूरवरचं छान दिसतंय की नाही, खतरनाक आहे, एकदम मस्त आहे.
मित्रांनो, पलीकडनं आपण जर त्या बुरुजाकडनं आलो ना परत रिटर्न, तर हे जाताना आपण हे टाकं पाहून गेलो होतो, बरोबर. त्या टाक्यांना पाहिलं साईडने उतरायला पायऱ्या आहेत आणि त्या साईडला आतल्या साईडला कोरीले अजून टाकं येतात, जॉईंट टाकं येते. मात्र किल्ल्यावरती पाणी आहे भरपूर, वापरण्याजोगं देखील आहे, मात्र त्याचा वापर फक्त वापरण्यासाठीच होऊ शकतो, पिण्यासाठी नाही. आता जवळजवळ आपली गडफेरी पूर्ण झालेली आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन जर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. मित्रांनो, मागाशी आपण वरती जे शंकराचं मंदिर पाहिलं पिंड आहे वरती, बरोबर. मागाशी आपल्याला भेटली नाही गोवा, परंतु नंतर बाकीच्या लोकांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की ते शंकराच्या पिंडीच्या बरोबर खाली समोर नाही तो त्या रस्त्याने इकडे यायचं. यायला रस्ता थोडं रिस्की आहे, जपून येताना या. त्या रस्त्याने जर आलं तर पाहिलं ह्या इथे ही गुहा आहे, 2.5 बाय 3ची साधारणतः तिचं तोंड असेल आणि ह्या तोंडाने रांगत रांगत आतमध्ये जावं लागतं.
रांगत रांगत जावं.
पाहिलं तर चला आतमध्ये जाऊन पाहूया कशी येते गुहा. मित्रांनो, उंदीर नाही जास्त मोठी जागा नाही रे, एक दोघं तिघ जण आहेत ना, बरं का, बसू शकता इथे.
आणखी रे
या साईडला आहे ना एक दोघं चौघ जण बसू शकतात. त्याच्यानंतर आपल्याला जायचंय काय दिलं की या साईडला.
ठीक आहे ना,
अरे वा मित्रांनो, त्यावेळेचं काय इंजिनिअरिंग असेल
काय नाही आहेत का रे?
भाऊ,
गोळी नाहीत का? का बरं
खतरनाक आहे. आता मित्रांनो पाहिलं आपण इथे खाली आहे. ए अरे इथं चढायचं कसं काय आता?
खाली नको जाऊ.
अरे बापरे, चढायला माहिती ते वरती हात पकडता येत नाही, वरती पकडण्यावर बसायला लागते. बापरे, समोर आहे नाही या साईडला देखील गुहा आहे आणि जवळजवळ तेवढीच आहे. मित्रांनो आता चला बाहेर, कारण हे गुहेमध्ये आपण आल्यामुळे जास्त धूळ झाली, त्याच्यामुळे आता नाकातोंडात धूळ जायला लागली.
गुडघ्यावर या ना, गुडघ्यावर.
असं वाघासारखं येते.
हे खरं वाघ आहे बघा, धाड धाड आवाज येतोय.
मित्रांनो, आपण आता आतमधून गोवा पाहून आलोय. आता आपला जवळजवळ जवळ म्हणण्यापेक्षा पूर्ण गडफेरी पूर्ण झाली. आता आपण जाऊया खाली, जेवण करू आणि जेवण केल्यानंतर ते आपल्याला जायचं आहे. हां, कावना किल्ल्याला जायचं आहे.
कुठलं?
तर चला, समोर दिसतो हे देवीकडे जाण्याचा मार्ग. आपण पलीकडे गेलो होतो ती गुहा पाहायला आणि त्या देवीच्या मार्गाच्या बरोबर खाली ही दिसती पावलं पायरी मार्ग. ह्या पायरी मार्गाने आपण येताना किल्ल्यावरती आलो होतो, परंतु आता आपण उतरताना किल्ल्याला जो दुसरा मार्ग वरती आला आहे त्या मार्गाने उतरणार आहोत. ह्या किल्ल्याच्या बरोबर बाजूबाजूनेच आपल्याला किल्ला खाली उतरायचा आहे. तर चला निघूया. किल्ला छोटेखानी आहे, मात्र छान आहे. किल्ल्याचं थ्रिल आज देखील तेवढंच आहे. मित्रांनो, ज्या दुसरा पायरी मार्ग आपण उतरत खाली आलोय ना, हा सरळ सोप्पा पायरी मार्ग आहे, जास्त त्याला हाईट नाही आहे आणि स्लोपने खाली उतरत आल्यामुळे इकडनं उतरायला तसं अवघड नाही आहे. तुम्ही जर कधी आलात, तुम्हाला जर असा उंचीला दम वगैरे लागत असेल तर या साईडने जर आला तरी चालेल. आता मात्र इथं ह्या पायऱ्यांच्या ठिकाणी ही शिडी बसवली आहे, त्याच्यामुळे जो अवघडपणा ह्या साईडला होता तो मात्र आता गायब झाला आहे. त्याच्यामुळं इकडनं आलं तरी चालेल. चला, तसं पाहायला गेलं तर किल्ल्याचा राजमार्ग जर म्हटलं तर हाच आहे.